नमस्कार मित्रांनो, मी सचिन आपलं स्वागत करतो Sachin Gaikwad तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ही जी परीक्षा आहे ही दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी घेणार आहे. आणि यासाठी आपल्याला अगोदर शाळेचं रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर आपण विद्यार्थ्यांचे फॉर्म देखील भरणार आहोत. या दोन्हीही माहिती, शाळेची नोंदणी व विद्यार्थी फॉर्म आणि त्याचे पेमेंट कशा पद्धतीनं करायचे ही संपूर्ण प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना एक नम्र विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. सर्वप्रथम आपल्याला शाळेची नोंदणी करण्यासाठी आपण आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं स्क्रीन क्रोम ब्राउझर ओपन करून घेणार आहोत. आपण ही माहिती जर मोबाईलवर भरणार असाल तर आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि उजवीकडील तीन टिंबांना क्लिक करायचं आहे आणि तिथून डेस्कटॉप साईट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये जशी स्क्रीन आपल्याला दिसते त्याच पद्धतीची स्क्रीन आपल्याला दिसेल आणि व्हिडिओमधील स्टेप्स फॉलो करून आपण ही सर्व नोंदणी प्रक्रिया पूर्ण करू शकाल. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आपल्याला सगळ्यात प्रथम गुगलवर सर्च करायचं आहे M S C E Pune. आता असं सर्च केल्यानंतर आपल्याला M S C E Pune असं एक डॉट इन असं एक संकेतस्थळ या ठिकाणी दिसेल. जो येणारा जो पहिला रिझल्ट आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची एक वेबसाईट दिसेल. या वेबसाईटच्या या डाव्या कोपऱ्याला अबाउट डिपार्टमेंटच्या खाली शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवी असं दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीस असं एक पेज या ठिकाणी दिसेल. या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचं एक डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होईल. आता यासाठी डायरेक्ट या पेजवर येण्यासाठीची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि त्या लिंकला क्लिक करून आपण डायरेक्ट या या पेजवर येऊन जाल. इथे आल्यानंतर आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा बाबतच्या काही सूचना देखील दिलेल्या आहेत. या वर्षीपासून आपल्याला इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीची सुद्धा आपल्याला परीक्षा होणार आहे याबाबत इथे एक सूचना दिलेली आहे. आणि इथे जे पाचवी आणि आठवीसाठीची जी शिष्यवृ शिष्यवृत्तीची परीक्षा आहे त्याचं नोटिफिकेशन दिलेलं आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ही परीक्षा संपूर्ण राज्यामध्ये घेतली जाणार आहे आणि ही फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. चला तर आपण पाहूयात सर्वप्रथम नोंदणी, शाळेची नोंदणी कशा प्रकारे करायची. इथे आल्यानंतर आपल्याला इथे पहा उपक्रम आणि शाळांसाठी हा जो डाव्या कोपऱ्याला जो टॅब दिसतोय इथे शाळा नोंदणीचा जो ऑप्शन दिसतोय त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन पेज ओपन होईल. इथे शाळा नोंदणी करणे व शाळा माहिती प्रपत्र भरण्याबाबतच्या सूचना आहे. याला जर क्लिक केलं तर आपल्याला त्या सूचना वाचायला भेटतील आणि तसं पी डी एफ आपल्या ग्रुपवर देखील आपण शेअर केलेला आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना आहेत त्या मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पाहायचा आहे. सो युडायस शाळेचा युडायस क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. टाकल्यानंतर ऑटोमॅटिक आपल्या शाळेचे नाव या ठिकाणी आलेले दिसेल. ही तुमची शाळा आहे का याला जर आपण क्लिक केलं तर याला येस करायचं आहे आणि आपली शाळा होय म्हणायचं आहे. त्यानंतर इथे शाळेच्या व्यवस्थापनाचा प्रकार विचारलेला आहे. आता याला जर आपण या ड्रॉपडाऊन मेनूला जर क्लिक केलं तर आपल्या शाळेच्या व्यवस्थापनाचे वेगवेगळे प्रकार इथे दिलेले आहेत. आपल्या शाळेचा व्यवस्थापनाचा जो प्रकार असेल तो निवडायचा आहे. इथे माझी शाळा जिल्हा परिषदची आहे त्यामुळे मी जिल्हा परिषद निवडत आहे आणि ऑटोमॅटिक इथे खाली जो व्यवस्थापनाचा प्रकार आपण निवडू तसाच अभ्यासक्रम ऑटोमॅटिक इथे सिलेक्ट होऊन जाईल. आपण जशा प्रकारे व्यवस्थापनाचा प्रकार निवडाल तसाच अभ्यासक्रम आपल्या शाळेत शिकवला जात असेल तर तसाच पेपर सुद्धा विद्यार्थ्यांना तिथे येणार आहे. त्यानंतर खाली शाळेचं माध्यम विचारले. इथे शाळेचं माध्यम समजा मराठी असेल आणि त्याचबरोबर जर सेमी देखील असेल तर आपल्याला इथे इंग्रजी हा सुद्धा ऑप्शन निवडायचा आहे. म्हणजे इथे थोडक्यात एकापेक्षा जास्त जर आपल्या शाळेमध्ये माध्यमं असतील म्हणजे तेरा माध्यमांपैकी मूळ व सेमी इंग्रजी माध्यमांसह शाळा शाळा लागू असलेलं माध्यम आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. एकापेक्षा अधिक माध्यमातून शिक्षण दिले जात असेल तर जेवढ्या माध्यमातून शाळेत शिक्षण दिले जात आहे तेवढ्या सर्व माध्यमांच्या पर्यायांची अचूकपणे आपल्याला निवड करायची आहे. आपण इथे एकापेक्षा जास्त पर्याय देखील निवडू शकाल, परंतु आपली एकाच माध्यमाची शाळा असेल तर आपल्याला एकच माध्यम या ठिकाणी निवडायचं आहे. निवडून झाल्यानंतर इकडे साईटला जर क्लिक केलं तर ऑटोमॅटिक हा ड्रॉपडाऊन मेनू निघून जाणार आहे. त्यानंतर शाळेचा प्रकार, आपली शाळा कोणत्याही प्रकारची आश्रमशाळा नसल्यास आश्रमशाळा व्यतिरिक्त शाळा हा शेवटचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. याला जर क्लिक केलं तर आपल्याला इथे वेगवेगळे शाळांचे प्रकार पाहायला भेटतील. त्यापैकी आपली आश्रमशाळा नाही आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यात शेवटचा जो ऑप्शन आहे आश्रमशाळा व्यतिरिक्त इतर शाळा हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. जर आश्रमशाळा असेल तर वरील तीन पैकी कोणत्या आधी आश्रमशाळेमध्ये आपण आहात ती आश्रमशाळेचा पर्याय आपल्याला अचूक निवडायचा आहे. या पर्यायाला आपण क्लिक करूयात. त्यानंतर स्कूल एरिया म्हणजे शाळेचे क्षेत्र, आपली शाळा ग्रामीण किंवा शहरी कोणत्या भागामध्ये येते ती क्षेत्र आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. अचूक पद्धतीने इथे क्षेत्र निवडायचं आहे, आपली शाळा नेमकी कोणत्या भागामध्ये येते. त्यानंतर इथे आपल्याला शाळेचा ईमेल I D टाकायचा आहे. जो ईमेल I D आपला चालू अवस्थेत असला पाहिजे, म्हणजे त्यावर ईमेलची देवाणघेवाण झालेली असली पाहिजे, तरच या ईमेल I डीवर महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन करताना याच्यावर आपला युजर I D आणि पासवर्ड प्राप्त होणार आहे. त्यामुळे ही माहिती काळजीपूर्वक भरायची आहे, ईमेल ॲड्रेस अचूक भरायचा आहे. त्यानंतर खाली काही प्रश्न विचारलेला आहे, Do you have internet connection at school? शाळेत इंटरनेट कनेक्शन आहे का? असेल तर येस करायचं आहे आणि नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा पत्ता इथे अचूक टाकायचा आहे. जो काही आपल्या शाळेचा पत्ता असेल तो इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आपण कोणत्याही कॅपिटल लेटर्समध्ये लिहा किंवा स्मॉल लेटर्समध्ये लिहा, काही अडचण नाही. त्यानंतर जो पूर्ण पत्ता आहे तो व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर इथे गावाचं नाव लिहायचं आहे आपल्याला, पोस्टाचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर जिल्हा ॲटोमॅटिक आलेला आहे किंवा टाकून घ्यायचा आहे. आपण इथे सिलेक्ट ड्रॉपडाऊन मेनूमधून सिलेक्ट करायचं आहे. तालुका आपला अचूक, जेव्हा आपण युडायस नंबर टाकतो त्यामुळे ॲटोमॅटिक ते या ठिकाणी आलेला आहे. पिनकोड टाका. त्यानंतर इथे ॲफिलिएशन फी, जी शाळा संलग्नता जी फी आहे ती दोनशे रुपये या ठिकाणी आपल्याला आहे. आता इथे टेलिफोन नंबर जो दिलेला आहे तो टेलिफोन नंबर आपल्याला इथे अचूक टाकायचा आहे. आता आपल्याकडे जर असेल तर आपण टाका, नसेल तर आपण इथे एक एक्स वाय झेड असे एक अंक टाकायचे आहेत, शून्य टाका किंवा कोणताही एक नंबर या ठिकाणी टाकून द्यायचा आहे, कारण तो इथे मॅन्डेटरी दिलेला आहे. त्या यानंतर आपल्याला मुख्याध्यापकांची किंवा प्राचार्यांची माहिती भरायची आहे, ज्यामध्ये आपल्याला आडनाव, प्रथम नाव, मधलं नाव, त्यानंतर मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांचा मोबाईल नंबर आणि दोन दोन वेळा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर सुद्धा व्यवस्थित टाकायचा आहे, कारण त्यावर युजर नेम आणि पासवर्ड प्राप्त होणार आहे. त्यानंतर इथे मेल I D टाकायचा आहे आणि इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला स्कूल रजिस्ट्रेशन, आपण प्रविष्ट केलेला मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D कार्यरत आहे का याला ओके करायचं आहे. शेवटी सबमिट या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन कन्फर्मेशनसाठी एक पॉपअप आलेला आहे. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस बटनावर क्लिक करा. येस बटनावर क्लिक केल्यानंतर भरलेल्या माहितीत कोणताही बदल होणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक ही माहिती भरायची आहे. याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्या स्कूल रजिस्टर्ड सक्सेसफुली असं एक ग्रीन रंगामध्ये इथे एक मेसेज येईल, याला ओके करायचं आहे. आणि ओके केल्यानंतर आपल्याला जो युड युजर I D आणि जो पासवर्ड आहे तो आपल्या मेल I डीवर प्राप्त होईल. त्यानंतर आपल्याला आपल्या मेल बॉक्समध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीनं P U P P S S अशा पद्धतीने एक मेल आपल्याला प्राप्त होईल. त्या मेल I डीमध्ये आपला युजर I D आणि पासवर्ड दिलेला आहे. तो पासवर्ड आपल्याला इथून कॉपी करायचा आहे आणि जो काही मेल ॲड्रेस आपण इथे टाकलेला आहे, जो काही युजर नेम त्या ठिकाणी आलेला आहे तो आपला युडायस कोडच असणार आहे आणि त्यानंतर जो पासवर्ड त्या ठिकाणी आलेला आहे तो इथे पेस्ट केलेला आहे आणि लॉग इन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता लॉग इन या बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन सक्सेसफुल झालेला आहे. विद्यार्थी नोंदणीबाबत सूचना आलेली आहे. इयत्ता पाचवी विद्यार्थी नोंदणी करणे व ऑनलाईन शुल्क भरणे, इयत्ता आठवी विद्यार्थी नोंदणी करणे व ऑनलाईन शुल्क भरणे यासाठी एक छोटासा इथे चेकबॉक्स दिलेला आहे. एक मी वरील सर्व सूचनांचे वाचन केलेले आहे आणि P U P P S S दोन हजार सव्वीससाठी विद्यार्थ्याचे आवेदनपत्र भरू इच्छितो इच्छिते याला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला इथे शाळा माहिती प्रपत्र येईल. इथे आपण भरलेली जी माहिती आहे रजिस्ट्रेशन करताना ती संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी आलेली दिसेल. ती माहिती पुन्हा एकदा तपासायची आहे. त्यामध्ये जर काही बदल असेल तर आपण तो पाहून घ्यायचा आहे आणि तो बदल अजूनही आपण या ठिकाणी करू शकता. पर्यायी क्रमांक आपल्याला टाकायचा असला तर तो आपल्याला इथे मॅन्डेटरी आहे, त्यामुळे तो पर्यायी क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांचा फोटो व स्वाक्षरी अपलोड करायची आहे, ज्याची साईज शंभर के बीपर्यंत जे पी जी किंवा J P G P N G फॉर्मॅट्समध्ये आपल्याला उपल काढायची आहे. आता मुख्याध्यापकाचा फोटो व स्वाक्षरी अपलोड करण्यासाठी आठ पॉईंट पाच सेंटीमीटर बाय चार पॉईंट पाच सेंटीमीटरचा आकाराच्या पांढऱ्या कागदावर आपल्याला रंगीत फोटो चिकटवायचा आहे. त्याखाली काळ्या शाईच्या पेनाने स्पष्ट स्वाक्षरी करायची आहे आणि सदरचाच फोटो स्कॅन करून आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. अपलोड करण्यासाठी इथे जो चूज फाईल जी आहे त्या चूज फाईलला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण फोटो ठेवलेला आहे त्या फोटोला आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. याची साईज ऑलरेडी अगोदरच रिनेम करून ठेवायची आहे, याचं प्रिपरेशन अगोदरच करून घ्यायचं आहे. तो फोटो सिलेक्ट करायचा आहे, ओपन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीनं तो फोटो आपण जो घेणार आहोत तो इथे अपलोड होताना दिसेल. तो फोटो पाहायचा आहे आणि याला सेव्ह अँड कन्फर्मला क्लिक करायचं आहे. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस बटनाला क्लिक करायचं आहे. येस करूयात. आपली माहिती बरोबर भरलेली आहे. स्कूल डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली अशी एक हिरव्या रंगामध्ये आपल्याला पॉपअप येऊन जाईल. आता इथे एक लाल रंगामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत पहा. शाळा माहिती प्रपत्रातील school type, area, syllabus, school management type, district व तालुका या बाबीमध्ये काही दुरुस्ती करायची असल्यास शाळेच्या लेटर हेडवर संबंधित मुख्याध्यापकांच्या सही व शिक्क्यासह इथे जो मेल I D दिलेला आहे या हेल्पलाईन ईमेलला विनंती अर्ज करायचा आहे आणि या व्यतिरिक्त काही माहिती बदल करायचे असल्यास खालील बाजूस देण्यात आलेल्या एडिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला खालील बाजूस एडिट बटन सुद्धा दिलेलं आहे आणि त्या बाट इतर माहिती आपण बदलू शकतो, परंतु हे जे तीन ऑप्शन आहेत, टाईप, एरिया आणि सिलेबस किंवा मॅनेजमेंट टाईप. हे बदलण्यासाठी आपल्याला शाळेच्या जर समजा नजर चुकीनं आपल्याकडनं चूक झाली असेल तर हे लेटर पॅडवर आपल्याला पुन्हा दुरुस्तीसाठी द्यायचं आहे. आता यानंतर प्रत्यक्ष आपल्याला विद्यार्थ्यांचे फॉर्म कशा पद्धतीने भरायचे ते आपल्याला पाहायचं आहे. आता आपलं लॉग इन ऑलरेडी झालेलं आहे. ज्या ठिकाणी आपण लॉग इन पेज पाहिलं, आता या ठिकाणी मी पुन्हा एकदा तुम्हाला ही गोष्ट करून दाखवतोय. इथे समजा आपण साइन आउट केलं, साइन आउट केलं, इथे आता शाळा लॉग इन या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण त्याच ठिकाणी आलो. इथे आपला युडायस कोड आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. जे काही आपल्याला ईमेलवर जो युजर I D password आलाय त्यांनी लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पहा आपण पुन्हा त्याच पेजवर परत या ठिकाणी आलेलो आहोत. आता इथे पहा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी आठवी दोन हजार सव्वीस या पेजवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आता इथे आल्यानंतर आपल्याला विद्यार्थी आवेदन पत्रातील विद्यार्थ्याचे आडनाव, प्रथम नाव आणि आईवडिलांचं नाव, आता हे दुरुस्ती करायच्या बाबतीत माहिती आहे जर आपल्याकडून चुकली तर, त्यामुळे सुरुवातीलाच काळजी घ्यायची की आपल्याला कोणत्याही प्रकारची माहिती इथे चुकवून द्यायची नाही. आता आपल्याला या ठिकाणी इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे आहेत. इथे पाचवी आणि आठवी अशा दोन प्रकारे माहिती दिसते, दोन टॅब इथे दिसत आहेत. या छोट्या ॲरोला जर आपण क्लिक केलं तर इथे रजिस्ट्रेशन आणि फी पेमेंट असे दोन ऑप्शन या ठिकाणी दिसत आहेत. आता आमच्या जिल्ह्यासाठी जी शाळा संलग्न संलग्नता जी फी जी आहे ती जिल्हा परिषदच देत असते, त्यामुळे इथे पेमेंट ऑप्शन मला आलेला नाही, परंतु तुम्हाला आल्यास आपण योग्य ती प्रोसेस करून पेमेंट करायचं आहे आणि मग इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी एका डेमो विद्यार्थ्याची आपण नोंदणी करून पाहूयात. या रजिस्ट्रेशन या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पॉपअप येईल. आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेकरता आवेदनपत्र भरायचं असल्यास येस या बटनावर क्लिक करा किंवा नो करा. आता आपल्याला पाचवीच्याच विद्यार्थ्याची माहिती भरायची, त्यामुळे इथे येस करायचं आहे. इथे येस केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड दिसेल, इयत्ता दिसेल, इथे एक आवेदनपत्र क्रमांक सुद्धा आपल्याला दिसेल. आता इथे सुद्धा विद्यार्थ्याचा फोटो व स्वाक्षरी अपलोड करायची आहे. विद्यार्थ्याचा फोटो आणि स्वाक्षरी ही एका खाली एका कागदावर बरोबर चिकटवायची आहे किंवा कोलाज इमेज करायची आहे. वरती फोटो आणि खाली सही असा एकच इमेज आपल्याला इथे आवश्यक आहे. त्यामुळे त्या फोटोला अगोदरच शंभर के बीची size J P G P N G फॉर्मॅट्समध्ये आपल्याला करून ठेवायची आहे. चूज फाईलला क्लिक करायचं आहे. आपण ज्या ठिकाणी फोटो ठेवला आहे तो फोटो इथे सिलेक्ट करायचा आहे, ओपन करायचा आहे. ऑटोमॅटिक इथे आपल्याला विद्यार्थ्याचा फोटो अपलोड झालेला दिसेल. आता त्यानंतर इथे विद्यार्थ्याचं आडनाव, प्रथम नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव भरून घ्यायचं आहे. ही संपूर्ण माहिती आपल्याला कॅपिटल लेटरमध्ये भरायची आहे. त्यानंतर इथे विद्यार्थ्याचे जेंडर्स विचारलेलं आहे, जे काही जेंडर असेल ते अचूक निवडा. त्यानंतर इथे दिव्यांग विद्यार्थी असेल तर असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. जर आपण येस केलं तर आपल्याला परीक्षेसाठी लेखनिक आवश्यक आहे का, तर हे ऑप्शन ऑन होतील येस केल्यानंतर. पहा, येस केला तर आपल्याला येस इथे आवश्यक आहे, जर आपण नो केला तर आपल्याला इथे आवश्यक नाही किंवा हे टॅब ऑटोमॅटिक हाईड होऊन जातात. त्यानंतर इथे विद्यार्थ्याची ही डेट सिलेक्ट करायची आहे, या छोट्या चौकोनाला क्लिक करायचं आहे आणि इथून अचूक जी काही डेट असेल ती इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. यासाठी या वर्षाच्या याला सिलेक्ट करायचं आहे आणि डेट कोणत्या सालामध्ये साधारणतः आहे ते साल इथे निवडायचं आहे. सुरुवातीला वर्ष निवडायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे महिना निवडायचा आहे आणि त्यानंतर इथे दिनांक निवडून घ्यायची आहे जी काय असेल ती. त्यानंतर इथे महाराष्ट्राचा रहिवासी आहे का याला येस करायचं आहे आणि त्यानंतर खालील इथे जो दिलेला नंबर आहे तो नंबर इथे अचूक टाकायचा आहे. जर तो नसेल तर इथे त्या नोंदणी क्रमांक त्याचा टाकायचा आहे जर हा नंबर प्राप्त नसेल तर. त्यानंतर इथे आरक्षणाचा प्रवर्ग निवडायचा आहे. आता आरक्षणाचा प्रवर्ग निवडताना शाळेच्या जनरल रजिस्टरवरून नोंदीप्रमाणे जातीच्या विद्यार्थ्याचा आरक्षणाचा जो प्रवर्ग आहे, जो ड्रॉपडाऊनमध्ये जो आपल्याला हे जे ऑप्शन दिसत आहेत या ऑप्शनमधून अचूक पद्धतीनं निवडायचा आहे. आता इथे एक महत्त्वाची माहिती आहे की महाराष्ट्र शासनाचा जो अभ्यासक्रम राबवणाऱ्या ज्या शाळा आहेत M S C R T शाळेतील S C S T V G A N T B N T C N T D या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परिष्कृत शुल्कामध्ये सवलत देण्यात आलेली आहे आणि सी बी एस सी आणि I C S C व इतर अभ्यासक्रमाच्या शाळेतील मागास वर्गीय विद्यार्थ्यांना हे लागू नाही. त्यामुळे कोणताही अभ्यासक्रम राबवणाऱ्या शाळेतील उर्वरित S B C O B C open या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परिष्कृत शुल्क पूर्ण भरावं लागणार आहे. चुकीचा आरक्षण प्रवर्ग नोंदवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी या संबंधित मुख्याध्यापकांची राहील. त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला ही माहिती इथे भरायची आहे, जो काही आरक्षणाचा प्रवर्ग असेल तो. त्यानंतर मीडियम ऑफ एक्झामिनेशन, शाळा माहिती प्रपत्र भरतेवेळी निवडलेली माध्यमे ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये उपलब्ध होतील. आता हे आपण ऑलरेडी माध्यम निवडलं होतं, त्यामुळे इथे आपल्याला जे माध्यम इथं तेच माध्यम आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करण्यासाठी आलेलं आहे. परंतु उपलब्ध असलेल्या माध्यमांपैकी विद्यार्थी ज्या माध्यमातून परीक्षेस प्रविष्ट होणार आहे ते माध्यम आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. उदाहरणार्थ सेमी इंग्रजी माध्यम निवडल्यास विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर क्रमांक एक मधील गणित विषयाची व पेपर क्रमांक दोन मधील बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची प्रश्नपत्रिका मूळ माध्यम आणि इंग्रजी माध्यम अशा दोन्हीही माध्यमातून मिळेल व त्यानुसार गुणदान करण्यात येईल. ही महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर इथे विद्यार्थी शिकत असलेला अभ्यासक्रम आपल्याला निवडायचा आहे. आता या अभ्यासक्रमाबाबत मी नोंदणी करतानाच अगोदर सांगितलेलं आहे की तो ऑटोमॅटिक या ठिकाणी आपल्याला जो काही अभ्यासक्रम दिलेला आहे तो अभ्यासक्रम इथे ॲटोमॅटिक सिलेक्ट करण्यासाठी आलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुढं पालकाचे वार्षिक उत्पन्न दिलेलं आहे. आता पालकाचं वार्षिक उत्पन्न घेताना आपल्याला एक लाख रुपयेपेक्षा कमी किंवा एक लाख रुपयेपेक्षा जास्त असे यापैकी एक अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. जो काही अचूक पर्याय असेल तो आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. पण संबंधित विद्यार्थ्याच्या पालकाचे उत्पन्न एक लाख रुपयेपेक्षा कमी असल्यास सक्षम अधिकाऱ्यांचे तलाठी, तहसीलदार किंवा प्रांताधिकारी यांचं प्रमाणपत्र संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांकडे शाळा स्तरावर असायला हवं. म्हणजे आपण जर कमी लिहिलं तर, आणि जर जास्त असेल तर याला मॅन्डेटरी केलेलं नाहीये किंवा त्याबाबत सूचना दिलेली नाहीये. आणि विदर्भातील अकरा जिल्ह्यांकरता वेगळ्या सूचना या ठिकाणी आहेत. जर जे राखीव असलेले एफ व जी शिष्यवृत्ती संचासाठी पालकाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा कमी असलेल्या विद्यार्थ्यांचा गुणवत्तेनुसार इथे विचार केला जाणार आहे. त्यानंतर खाली पालकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पालकाचा ईमेल I D टाकायचा आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल I D इथे कंपल्सरी दिलेला नाही, परंतु मोबाईल नंबर आपल्याकडे असेल तर आपण इथे टाका, ईमेल I D टाकला नाही तरी चालेल. त्यानंतर ट्रायबल सब प्लॅन म्हणजे आदिवासी क्षेत्रातील आदिवासी इथे काही प्रश्न विचारलेले आहेत. हा पर्याय आदिवासी विद्यानिकेतन प्रवेशाबाबत आहे. विद्यार्थी शासनाने जाहीर केलेल्या आदिवासी आदिवासी क्षेत्रात आदिवासी असल्यास यस हा पर्याय निवडायचा आहे आणि आदिवासी नसल्यास नो हा पर्याय निवडायचा आहे. असेल तर यस करायचा आहे, नसेल तर नो करायचा आहे. त्यानंतर नो केल्यानंतर ॲटोमॅटिक हा ऑप्शन निघून जाईल. जर आदिवासी यस म्हटलं तर इथे आपल्याला शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश असल्यास इथे सुद्धा आपल्याला यस करायचा आहे. हे आदिवासी विद्यार्थ्याबाबतीत आहे. बाकीचे हे चारही ऑप्शन आपल्याला या ठिकाणी हाईड झालेले आहेत. आदिवासी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का आणि व्ही जे एन टी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, अशा पद्धतीने. इथे जर मेल असता तर व्ही जे एन टीसाठी सुद्धा इथे ऑप्शन खुला झाला असता. त्यानंतर खाली फी डिटेल्स दिलेली आहे. त्या फी डिटेल्स मध्ये आपल्याला जी काही फी दिसते ती आपल्याला इथे स्क्रीनवर दिस दिसत आहे. विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं प्रवेश शुल्क असणार आहे आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. याप्रमाणे प्रत्येक बिगर मागास असेल, मागास दिव्यांग असेल आणि पाचवी आणि आठवीसाठी या पद्धतीनं इथे शुल्क दिलेलं आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता. या पद्धतीनं आपल्याला शुल्क भरावे लागणार आहे. आता ॲटोमॅटिक या ठिकाणी ते आलेलं आहे. त्यानंतर बँक खात्याची तपशील दिलेली आहे. ही इथे मॅन्डेटरी नाही आहे, त्यामुळे इथं भरली नाही तरी चालेल. इथे ही माहिती भरणं बंधनकारक नाही आहे, कारण तो मुद्दा महत्त्वाचा नाही. असेल तर भरा, नसेल तर नाही भरली तरी चालेल. त्यानंतर इथे एक हमीपत्र दिलेलं आहे, ते अचूक वाचायचं आहे आणि खाली सेव्ह आणि प्रिव्ह्यू या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा या फॉर्मचा प्रिव्ह्यू पाहायला भेटेल आणि याला सबमिट आपल्याला करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपला स्टुडंट रजिस्टर सक्सेसफुली असा आपल्याला एक मेसेज येईल. आपला स्टुडंट या ठिकाणी रजिस्टर झालेला आहे आणि नवीन माहिती भरण्यासाठी आपल्याला पुन्हा असं एक ब्लँक फॉर्म आपल्यासमोर उपलब्ध होईल. तर अशा पद्धतीनं शाळेतील जितके विद्यार्थी आपल्याला या परीक्षेसाठी बसवायचे आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची फॉर्म्स अशा पद्धतीनं आपल्याला भरायचे आहेत. फॉर्म रजिस्ट्रेशन झालंय की नाही हे पाहण्यासाठी आपण पुन्हा इथे डॅशबोर्डवर जाऊयात. डॅशबोर्डवर आल्यानंतर आपल्याला ज्या विद्यार्थ्याचा आपण फॉर्म भरलेला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. त्याची फीस सुद्धा इथे समोर आलेली आहे. आपल्याला जर काही बदल करायचा असल्यास इथे एडिट ऑप्शन आहे आणि काही महत्त्वाचे बदल करायचे असल्यास इथे I M P edit option आहे. जसं की मी इथे सांगितल्याप्रमाणे इथे जी सूचना दिलेली आहे या I am P edit बटनावर क्लिक करून आपण हे एडिट करू शकता. आता अशा पद्धतीनं आपल्या सर्व विद्यार्थ्यांची इथे एक लिस्ट तयार होईल आणि ऑटोमॅटिक संपूर्ण विद्यार्थ्यांची इथे लिस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला शेवटी फी पेमेंट या ऑप्शनला जायचं आहे. इथे ते विद्यार्थी सिलेक्ट करायचे आहेत. आता सध्या पेमेंट करत असताना इथे पण काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. पहा, जर ज्या बँकेतून रक्कम कपात झालेली असेल आणि पेमेंटची सद्यस्थिती पेंडिंग दर्शवत असेल तर कृपया पुढील बहात्तर तासांसाठी पुन्हा पेमेंट करायचं नाहीये. जर पेमेंट फेल झालं किंवा जर त्याची स्थिती पेंडिंग दिसली तर इथे ऑलरेडी आधी काही सूचना दिलेल्या आहेत. आता आपल्याला अगोदर इथे विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती येणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच आपण इथे मेक पेमेंट करून या संपूर्ण विद्यार्थ्यांची पेमेंट आपल्याला करायचं आहे. आता पद्धतीनं आपल्याला शाळेच्या रजिस्ट्रेशनपासून, शाळा नोंदणीपासून ते विद्यार्थी माहिती भरेपर्यंत एवढ्या सगळ्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत आणि या पद्धतीनं संपूर्ण विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसवून त्यांचे फॉर्म या पद्धतीनं भरायचे आहेत. आणि ही माहिती आपल्याला महत्त्वाची आणि माहितीपूर्ण वाटल्यास आपण व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये आणि जर काही शंका असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायची आहे. तसेच या संदर्भात आपल्याला आणखी मार्गदर्शन हवं असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे आणि तिथे आपण शंका विचारू शकता. या पद्धतीनं आपल्याला माहिती भरायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.